जय भीम. मी निलेश येलवे, बहुजन मुक्ती पार्टी महाराष्ट्र कार्याध्यक्ष, त्याचबरोबर इंडियन लीगल प्रोफेशनल असोसिएशन या वकील संघटनेचा महाराष्ट्र प्रभारी. बदलापूरच्या सर्व नागरिकांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त मी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर याच महिन्यामध्ये 5 एप्रिल रोजी सम्राट राजा चक्रवर्ती सम्राट अशोक यांची जयंती झाली, त्याबद्दलही मी आपल्या सर्वांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. 8 एप्रिल रोजी बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सुद्धा आपणा सर्वांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या सर्व तुम्हा आम्हा गोरगरिबांना शिक्षणाचा अधिकार ज्यांनी प्राप्त करून दिला असे स्त्री उद्धारक आणि स्त्री शिक्षणाच्या पाया रचणारे समाज उद्धारक राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांच्या 11 एप्रिल रोजी जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आपणा सर्वांना देतो. आजच्या या जयंतीच्या निमित्ताने बदलापूरमध्ये विविध ठिकाणी कार्यक्रमाचे रूपरेषा आहेत, कार्यक्रमाचे नियोजन आहेत. मोठे मोठे नेते, मोठे मोठे अधिकारी आणि मोठे मोठ्या मंडळाच्या वतीने जयंतीचे कार्यक्रम होत आहेत. आपण सर्वांनी शांततेने आणि सर्वांनी सहकार्याने जयंती कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे. कुठल्याही पद्धतीने या जयंतीला गालबोट लागेल अशा पद्धतीचं कृत्य करू नये. कुठल्याही प्रकारचं मद्यप्राशन करून गैरवर्तणूक करू नये, स्त्रियांची छेडछाड करू नये किंवा कुठल्याही अशा पद्धतीने काही वर्तन करू नये ज्याच्यामुळे आपल्या बाबासाहेबांचा आणि आपल्या महापुरुषांचा जो आहे तो जीवन संघर्ष, जीवन संदेश आहे, याला काळिंबा फासला जाईल. मी आजच्या या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वांना तुम्हाला शुभेच्छा देतो. त्याचबरोबर जी शहर वार्ता या ठिकाणी चॅनल निर्माण झालेला आहे सचिन भाऊ यांच्या माध्यमातून, यांनाही मी या चॅनलला सुद्धा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपण सर्वांनाही या शहर वार्ता चॅनलला सबस्क्राईब करावं, फॉलो करावं आणि आपल्या धम्म बांधवांना, आपल्या समाज बांधवांना सहकार्य करावं अशी विनंती करतो. थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.